नमस्कार, मी संजय धुरी, संजय धुरी क्रिएटिव्हिटी या चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमच्यासाठी घेऊन आलो आहे एक नवीन कविता. अर्थातच कोकण आणि कोकणामध्ये असलेलं घर, त्याभोवती असलेली झाडं, आंबा, फणस, काजू, नारळी, फोपळीच्या बागा आणि त्यातून सुंदर असं दिसणारं माडीचं घर आणि अशा घरामध्ये राहायला कुणाला नाही आवडणार. आणि अशीच एक कोकणातल्या घराची एक कविता मी आता आपल्यासमोर सादर करतोय. कवितेचं नाव आहे माझे घर. कोकणामधले माझे घर हवेशीर अगदी माडीवर. कोकणामधले माझे घर हवेशीर अगदी माडीवर. गोठ्यामध्ये बैलांचा ताफा, गोठ्यामध्ये बैलांचा ताफा, अंगणामध्ये फुललेला चाफा. अंगणामध्ये झोपाळा झुले, मागच्या दारी अबोली खुले. अंगणामध्ये झोपाळा झुले, मागच्या दारी अबोली खुले. गावाच्या मध्यानी एसटीचा थांबा, चाखायला काजू फणस अन आंबा. हिरवीगार गर्द झाडी, कोंबडी वड्यांची अवीट गोडी. हिरवीगार गर्द झाडी, कोंबडी वड्यांची अवीट गोडी. वाहणारी नदी झुळझुळ पाणी, चिंचेवर कोकिळ गाते गाणी. वाहणारी नदी झुळझुळ पाणी, चिंचेवर कोकिळ गाते गाणी. परसामधल्या नारळीच्या बागा, परसामधल्या नारळीच्या बागा, कोंबड्यांच्या बांगेने गाव नेहमी जागा. अवतीभवती माणसांची गर्दी, सुखदुःखाची गावभर वर्दी. अवतीभवती माणसांची गर्दी, सुखदुःखाची गावभर वर्दी. छोट्याशा गावाचे मोठं मन, अजूनही जपतं माणूसपण. छोट्याशा गावाचे मोठे मन, अजूनही जपतं माणूसपण, अजूनही जपतं माणूसपण. रसिक हो, खरंच कोकणातील माणसं साधीभोळी असतात, त्यांची घरं साधीभोळी असतात. कोकणामध्ये तुम्ही कधी या, तुम्हाला पाहुणचार खूपच पाहायला मिळेल आणि अनुभवायला मिळेल. म्हणूनच या निसर्गरम्य कोकणामध्ये एकदा तर या आणि हे स्वर्गीय सुख अनुभवा. रसिक हो, तुम्हाला ही कविता आवडली असल्यास या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.